नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक घटक पहिला दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या घटकाचा आपण अभ्यास करीत आहोत. संकीर्ण प्रश्नसंग्रह एक आपण सोडवित आहोत. प्रश्न चौथा, खालील निश्चयकाच्या किमती काढा. या ठिकाणी find the values of each of the following determinants. डिटर्मिनंटमध्ये निश्चयकामध्ये चार तीन दोन सात आहे. चार तीन दोन सात कधीही विसरू नका. चार गुणिले सात हाच गुणाकार प्रथम करायचे. या गुणाकारातून तीन गुणिले दोन हाच गुणाकार वजा करायचा. सात चौक अठ्ठावीस वजा तीन दोन्ही सहा, अठ्ठावीसमधून सहा गेले बावीस ही त्याची किंमत आहे. दुसरा आहे पाच वजा दोन वजा तीन एक, five minus two minus three minus one plus one आहे. ओके, सो सॉरी, असाच गुणाकार अगोदर पाच गुणिले एक हा गुणाकार या गुणाकारातून वजा करायचा आहे. कोणता गुणाकार? वजा दोन गुणिले वजा तीनचा गुणाकार. पाच एके पाच वजा तीन वेळा विषम वेळा वजाचा विषम वेळा गुणाकार वजा असतो, बेत्रिक सहा, पाच वजा सहा वजा एक. ओके, त्यानंतर तीन वजा एक एक चार, तीन वजा एक स्वल्पविराम नाही, तीन वजा एक एक आणि चार, three minus one one four. तीन गुणिले चार हा गुणाकार प्रथम, त्या गुणाकारातून वजा एक गुणिले एकचा गुणाकार वजा करायचा. वजा दोन वेळा वजा वजा अधिक तीन चौक बारा अधिक एक बरोबर तेरा. Okay, three into four minus into bracket minus one into one, three into four twelve minus minus plus one thirteen. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालील एक सामयिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. Solve the following equations by Cramer's method. परीक्षेमध्ये हमखास तीन गुणांचा असणारा प्रश्न. त्यामध्ये पहिला आहे सहा एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दहा. पहा या ठिकाणी. दुसरा आहे तीन एक्स अधिक पाच वाय वजा आठ बरोबर शून्य. याला एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपात घेऊन जायचं समीकरण दुसऱ्याला, मग त्याला क्रमांक टाकायचा. तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर वजा आठ पलीकडे गेल्यानंतर आठ होणार आहे. दुसरं सहा एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दहा आणि तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर अधिक आठ वजा आठ पलीकडे जाऊन अधिक आठ होणार आहे. Six x minus three y equal to minus ten आणि second three x plus five y is equal to eight. क्रेमरच्या पद्धतीनं उदाहरण आपण सोडवलेलं आहेत. प्रथम डी काढण्यासाठी सर्वात महत्त्वाचं एक्स आणि वायचा सगुणक पहिल्या समीकरणासाठी तीन पाच ही आडवी ओळ पहिली, दुसरी तीन पाच दुसऱ्या समीकरणातले एक्स आणि वायचा सगुणक. आत्ताच आपण निश्चयकाची किंमत काढली त्या पद्धतीनं तीन गुणिले पाच या गुणाकारातून पाच गुणिले तीन गुणाकार वजा करायचा.
सो सॉरी सहा वजा तीन, सहा वजा तीन तीन पाच, सहा गुणिले पाच या गुणाकारातून वजा तीन गुणिले तीन म्हणजे साई पंचे तीस अधिक तीन वजा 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 अधिक, अधिक आहे, तीनचं चिन्ह वजा आहे ना, तीन त्रिक नऊ, तीस आणि नऊ एकोणचाळीस हा डी मिळालेला आहे. काळजी घ्या, पहिल्या समीकरणासाठी coefficient of x six, coefficient of y minus three, six minus three. Okay, त्यानंतर आपल्याला डी एक्स काढायचे आहे. D x is equal to constant number and coefficient of y. स्थिर संख्या वजा दहा आणि वायचा शरणक वजा तीन, वजा दहा वजा तीन, वजा दहा वजा तीन. दुसऱ्या समीकरणासाठी आठ आणि पाच. या डिटर्मिनंटची किंमत काढायची. वजा दहा गुणिले पाच वजा करायचे आहे, वजा तीन गुणिले आठ हा गुणाकार वजा दहा गुणिले पाच, दहा पाचा पन्नास, वजा पन्नास वजा वजा अधिक आठ त्रिक चोवीस, वजा पन्नास अधिक चोवीस वजा सव्वीस हा डी एक्स. ओके, पन्नासमधून चोवीस गेले, सव्वीस उरले आणि वजा चिन्ह आहे. त्यानंतर आपल्याला डी वाय काढायचे आहे. डी वाय काढताना coefficient of x and constant number सहा वजा दहा तीन आठ, सहा वजा दहा तीन आणि आठ, त्यामुळे सहा गुणिले आठ या गुणाकारातून वजा करायचा आहे. वजा दहा गुणिले तीनचा गुणाकार सहा आठे अठ्ठेचाळीस, वजा वजा अधिक दहा त्रिक तीस, अठ्ठेचाळीस आणि तीस अठ्ठ्याहत्तर हा डी वाय मिळालेला आहे. ओके, मग एक्स काढायचा आहे, उकलीकडे जायचं आहे. X D x upon D, D x आहे वजा सव्वीस आणि आपण डी काढलेला आहे एकोणचाळीस. डी एक्स काढायचा आहे, एक्स काढायचा आहे, डी एक्स भागिले डी, डी एक्स वजा सव्वीस आहे आणि डी आपण वजा एकोणचाळीस काढलेला आहे. वजा वजा गेले तेरा दोन्ही सव्वीस, तेर तेर त्रिकी एकोणचाळीस, सो सॉरी या ठिकाणी डी अधिक एकोणचाळीस आहे, त्यामुळं उत्तर वजा दोन छेद तीन आणि वाय बरोबर डी वाय भागिले डी, डी वाय आत्ताच काढलेला आपण अठ्ठ्याहत्तर आणि भागिले डी एकोणचाळीस, एकोणचाळीस दोन्ही अठ्ठ्याहत्तर, त्यामुळे या ठिकाणी उकल जी आहे ती एक्स वाय बरोबर वजा दोन छेद तीन आणि दोन. ओके, काही उदाहरणांना आपण प्राधान्य देऊया, कारण अनेक उदाहरणं आपण या पद्धतीची सोडलेली आहेत. तिसरं सोडूया, थोडंसं अपूर्णांक इथं. तीन एक्स वजा दोन वाय बरोबर पाच छेद दोन हे पहिलं, आणि दुसरं एक छेद तीन एक्स अधिक तीन वाय बरोबर वजा चार छेद तीन. ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपात ते आहे. पुन्हा एकदा तीन एक्स वजा दोन वाय बरोबर पाच छेद दोन आणि एक छेद तीन एक्स अधिक तीन वाय बरोबर वजा चार छेद तीन. एक्स काढायचा आहे. तीन वजा दोन एक्स आणि वायचा सगुणक एक छेद तीन आणि तीन, एक छेद तीन आणि तीन, तीन गुणिले बरोबर चिन्ह करा, तीन गुणिले तीन हा गुणाकार, या गुणाकारातून वजा करायचा आहे, वजा दोन गुणिले एक छेद तीनचा गुणाकार. इथं तीन त्रिक नऊ वजा वजा अधिक दोन छेद तीन, छेद सारखा नाही, तिरकस गुणाकार cross multiplication. Three into nine twenty seven plus two upon three, नऊ त्रिक सत्तावीस अधिक बे एके बे सत्तावीस दोन एकोणतीस छेद तीन हा एक्स मिळाला. वायची किंमत काढताना स्थिर पद पाच छेद दोन आणि वायचा स्थिर पद आणि वायचा सहगुणक पाच छेद दोन आणि वजा दोन. त्यानंतर वजा चार छेद तीन आणि तीन, वजा चार छेद तीन आणि तीन. ओके, पाच छेद दोन वजा दोन आणि वजा चार छेद तीन तीन. प्रथम पाच छेद दोन आणि तीन असाच गुणाकार, या गुणाकारातून वजा दोन गुणिले वजा चार छेद तीन हा गुणाकार वजा करायचा आहे. पाच त्रिक पंधरा छेद दोन वजा तीन वेळा वजा चार दोन्ही आठ छेद तीन तिरकस गुणाकार. या ठिकाणी पंधरा त्रिक पंचेचाळीस हा पहिला आपण सो सॉरी डी काढलेला आहे. ओके, अनावधानानं असं झालं, डी काढलेलं आहे डी. त्यानंतर आपण डी एक्स काढणार आहोत. डी एक्स काढायचं चालू, डी एक्स आपण काढतो इथं. डी एक्स स्थिर पद आणि वायचा सहगुणक. ओके, डी एक्स गुणाकार पंधरा छेद दोन या दोघाचा गुणाकार वजा तीन वेळा आहे, चार दोन आठ छेद तीन छेद सारखा नाही तिरकस गुणाकार पंधरा त्रिक पंचेचाळीस वजा आठ दोन्ही सोळा छेद तीन दोन्ही सहा हा डी एक्स मिळणार आहे. डी एक्स बरोबर पंचेचाळीस म्हणून सोळा गेले, पंधरा म्हणून सहा गेले, उरले नऊ, चार म्हणून दोन गेले दोन, एकोणतीस छेद सहा हा डी मिळाला. त्यानंतर आपण डी वाय काढणार आहोत. डी वाय बरोबर एक्सचा सहगुणक आणि स्थिर पद तीन पाच छेद दोन एक छेद तीन वजा चार छेद तीन.
ओके, तीन आणि पाच छेद दोन, एक छेद तीन आणि वजा चार छेद तीन, तीन गुणिले वजा चार छेद तीन या गुणाकारातून पाच छेद दोन गुणिले एक छेद तीन हा गुणाकार वजा करायचा आहे. तीनला तीन गेलेत, वजा चार वजा पाच एके पाच छेद सहा. ओके, वजा पाच छेद सहा. छेद सरकारने त्रिकच गुणाकार सहा चौक चोवीस वजा चोवीस पाच एके पाच छेद सहा वजा चोवीस वजा पाच वजा एकोणतीस छेद सहा हा डी वाय मिळाला. ओके, आपल्याला एक्स काढायचा आहे, डी एक्स भागिले डी. डी एक्स आपण एकोणतीस छेद सहा काढलेला आहे, त्याला भागिले डी आहे एकोणतीस छेद तीन, भागिलेला भागिले उलटून गुणले एकोणतीस छेद सहाला तीन छेद एकोणतीसला एकोणतीस गेले, तीन दोन्ही सहा, एक छेद दोन हा एक्स मिळाला. ओके, त्यानंतर आपल्याला वाय काढायचा आहे. वाय बरोबर डी वाय भागिले डी. डी वाय आपण काढलेला आहे वजा एकोणतीस छेद सहा, त्याला भागिले डी आहे एकोणतीस छेद तीन डी काढलेलं आहे. ओके, एकोणतीस छेद तीन, इथंसुद्धा वजा एकोणतीस छेद सहाला तीन छेद एकोणतीसला एकोणतीस गेले, तीन एके तीन दोन सहा वजा एक छेद दोन. ओके, आपल्याला हा वाय मिळाला. उकल एक्स वाय, एक्सची किंमत एक छेद दोन आणि वायची वजा एक छेद दोन ही उकल आहे. अशा पद्धतीनं सेमीसाठी सुद्धा या ठिकाणी मराठी माध्यमातून आपणास चांगल्या पद्धतीनं समजलं असेल. इंग्रजी माध्यमासाठी वेळ दिला, जास्त मोठा व्हिडिओ होईल, आपण सहज करू शकता. गणित इंग्रजी माध्यमामध्ये सोपं आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी हा शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्रोत्साहन द्या. धन्यवाद मित्रांनो.